महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Khanapur तालुक्यातील लेंगरे येथील आपले सरकार सेवा सेंटरने आपल्या सेवेत पाच वर्षाचा यशस्वी टप्पा नुकताच पूर्ण केलाय. या काळात केंद्राने गावातील तसेच परिसरातील नागरिकांना विविध प्रकारच्या डिजिटल व शासकीय सेवा घरबसल्या पुरवलेत. सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब मंडलिक व नितीन चंदन शिवे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या केंद्राला नागरिकांकडून उत्कृष्ट प्रतिसाद मिळालाय. आधार संबंधित कामे, पॅन कार्ड, बँकिंग सेवा, विमा योजना, पीएम किसान शिष्यवृत्ती अर्ज, महासेवा केंद्र सेवा, डिजीमेल आणि अनेक शासकीय योजना यासाठी नागरिक या केंद्रावर नियमित गर्दी करत असतात. शासकीय योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या सेंटरच्या माध्यमातून लोकांच्या घरी भेटी दिल्या जातात. तसेच विविध कॅम्पच्या माध्यमातून योजना लोकांच्यापर्यंत राबवल्या जात असतात. पाच वर्षाच्या कालावधीत सी एस सी केंद्र हे लेंगरे गावातील विश्वासार्ह डिजिटल सेवा केंद्र म्हणून ओळखलं जाऊ लागले. विशेषतः वयोवृद्ध, शेतकरी, विद्यार्थी आणि महिलांसाठी येथे मिळणाऱ्या सेवा खूप उपयुक्त ठरलेत. यशस्वी वाटचाल करीत असलेल्या या केंद्राला आमदार सुहास बाबर, जिल्हा शल्यचिकित्सक विक्रमसिंह कदम, सोनिया बाबर, बाबासाहेब मुळीक, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख, संजय विभुते यांच्यासह तहसीलदार व विविध शासकीय अधिकारी यांनी भेटी देऊन कामाचं कौतुक केलंय. संचालक सौरभ मंडलिक म्हणाले, गावकऱ्यांचा विश्वास हीच आमची खरी ताकद आहे. आम्ही भविष्यात अजून सेवा वाढवून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार असल्याचं मंडलिक म्हणालेत. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.